नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक ठिकाणी पावसाने उघडीप दिली आहे. मात्र पुढील 2 दिवसात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पुढील 2 दिवसात पावसाचं वातावरण, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुमच्या जिल्ह्यातील व तालुक्यातील हवामान अंदाज सविस्तर बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला तुमच्या तालुक्यातील व तुमच्या गावातील सविस्तर माहिती या चॅनलवर मिळत राहते. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जळगाव जिल्ह्यामध्ये पुढील 2 दिवसात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आपण बघू शकतो शिरपूर या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा राहणार आहे. काही ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर धुळे, पारोला या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मालेगाव, मनमाड या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पुढील 2 दिवसात बघायला मिळणार आहे. साक्रीमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, वैजापूरमध्ये सुद्धा आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढील 2 दिवसात बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. शेतकरी मित्रांनो, सिल्लोड भागात आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पुढील 2 दिवसात हा बघायला मिळणार आहे. चिखली या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस बरसेल. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. शेतकरी मित्रांनो, खामगाव, अकोला या भागात सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. अकोटमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसताना बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जालन्याच्या काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही ठिकाणी पावसाची उघडीप असली तरी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. पैठणमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहू शकतं, तर या ठिकाणी सुद्धा हलक्या सरी पडतील. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघूया श्रीरामपूर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये बघायला मिळेल, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर अहमदनगरमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बघू शकता अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसाचा जोर हा वाढलेला राहील, मात्र काही भागात आपल्याला हा पाऊस बघायला मिळेल. तर अहमदनगरच्या काही भागांमध्ये म्हणजे अर्ध्याच्या वरती भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 2 दिवसात बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, पुढे चालून म्हणजे 3 दिवसानंतर या ठिकाणी पावसाचा जोर वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया आपण मालेगाव, मनमाड या भागात तर बघितलं की मुसळधार पाऊस होणार आहे. मात्र नाशिकमध्ये सुद्धा आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील 2 दिवसात हा बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील काही ठिकाणी राहील, मात्र अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. यामध्ये इगतपुरी, वाडा या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर पालघरमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, कल्याण डोंबिवली, मुंबई या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस हा पडणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असला तरी या ठिकाणी पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, खोपोली, खेड, पुणे या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पुढील 2 दिवसात बरसणार आहे. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील. शेतकरी मित्रांनो, गोरेगाव, चिपळूण या भागात मुसळधार पाऊस आपल्याला पुढील 2 दिवसात बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सातारा, वडूज या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. वडूजमध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. शेतकरी मित्रांनो, कराड, विटा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या सरी आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळतील. कोल्हापूर, सांगली या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो राजापूर, रत्नागिरी या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. यामध्ये सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा जोरदार ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. चिपळूणमध्ये सुद्धा आपण बघितल्याप्रमाणे मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, बारामती, जेजुरी, दौंड या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी पावसाचा जोर कमी असला तरी सुद्धा पुढे चालून या ठिकाणी सुद्धा म्हणजे 3 ते 4 दिवसात जोरदार स्वरूपाचा पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जामखेड, करमाळा, बार्शी या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व अधूनमधून हलक्या सरी बरसतील. त्यानंतर बीड, माजलगाव, केज, परळी, लातूर, पेठ, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. 3 ते 4 दिवसानंतर या ठिकाणी सुद्धा पावसाला सुरुवात होईल. परभणी, नांदेड, वाघोला, हिंगोली, जिंतूर या भागात सुद्धा पावसाची उघडीप राहील व ढगाळ वातावरण राहील. वाशिम, यवतमाळ, पुसद, उमरखेड या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहील. अमरावती, आर्वी, वर्धा या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहील. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहून हलक्या सरी बरसू शकतात. तर नागपूर, उमरेड या भागात सुद्धा पावसाची उघडीप राहील व काही ठिकाणी हलक्या सरी बरसू शकतात. शेतकरी मित्रांनो, वणी, चंद्रपूर या भागात सुद्धा आपल्याला पावसाची उघडीप ही बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे हवामान अंदाज बातमीपत्र. पुढील 2 दिवसात कोणकोणत्या जिल्ह्यात कशा प्रकारे राहील पाऊस हे बातमी आपण या व्हिडिओमध्ये बघितली. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओमध्ये तिथला हवामान अंदाज आपण बघण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमच्या गावातील व तालुक्यातील हवामान अंदाज आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघत चालत असतो. त्यामुळे आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत चला, म्हणजे आम्हाला व्हिडिओ बनवण्यात प्रोत्साहन मिळते. तर भेटूया शेतकरी मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.